नमस्कार. आषाढी एकादशीच्या तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. चला तर मग आज तू ही रे माझा मितवा ह्या सिरियलमध्ये आज आपण पाहणार आहोत, ईश्वरी तिच्या आईला घेऊन पाटीलनी जी जागा सांगितली ती जागा बघायला जाते. तिला ती जागा इतकी आवडते आणि तिला आवडल्यानंतर ती सगळीकडे पाहत असताना तिला गणूबाप्पा दिसतात. बघ आई, इथेही गणूबाप्पा आपल्या अगोदर पोचले, म्हणजे आता इथून पुढे जे काही घडेल ते शुभच घडणार, कारण आपल्याला बाप्पाचा आशीर्वाद आहे ना. तितक्यात तिथला वॉचमॅन म्हणतो, आमचे साहेब फार काळजी घेतात, जरी रूम बंद असली तरी तिथे ते देवपूजा नेहमी करायला येतात. हे ऐकून तिला खूप छान वाटतं आणि गणूबाप्पाला पाहून तिला खरंच इतका आनंद होतो. देवाचा जणू आपल्यावरती आशीर्वादच समजा, ज्यामुळे आपल्याला देव इतकी मदत करतोय. देवासमोर दोघीजणी हात जोडून उभ्या राहतात. तिच्या आईला इतकं कौतुक वाटतं आणि ती म्हणते, तुला कुठल्याच कामात अपयश येणार नाही, बघ आपल्या आधीच बाप्पा इथे पोचले ना. आणि त्या बाप्पाला पाहून ईश्वरीला इतका आनंद होतो, ती देवाजवळ प्रार्थना करते, आता जे काही मी शुभकार्य करणार आहे त्याच्यात मला तू साथ दे, असं म्हणत देवाची ती आराधना करते. इकडे अर्णव वाट पाहून पाहून कंटाळलेला असतो, कुठल्या कुठल्या रूममध्ये सारख्या चकरा मारत असतो. त्याला चिडवण्यासाठी मग तिथे त्याची ताई येते आणि त्याला ताई विचारते, का रे काय करतो इथे, तुला बरं वाटत नाही तर तू आराम करायचं. तेव्हा तो म्हणतो, नाही आता जरा बरं वाटतंय. मग ती त्याला चिडवत असते, बाबा तू कधीच इकडे तिकडे चकरा मारतोय, कुणाची वाट पाहतोयस का? तितक्यात ईश्वरी जोरात हाक मारते, ताई मी आले. आणि तिला पाहून लगेच तिला खूप आनंद होतो आणि अर्णवला ती चिडवते, आली हं ती. आणि मग ती आत आल्यानंतर दोघांच्याही चेहऱ्यावर आनंद झळकू लागतो आणि ताईला शुभेच्छा देत ईश्वरी म्हणते, खरंच खूप आनंदाची बातमी आहे, तू आई होणार आहेस, ते ऐकून मला खूप आनंद झाला आणि तुझ्या सगळ्या इच्छा सगळे डोहाळे मी पूर्ण करणार. त्यावेळेला तीही म्हणते, तुलाही खूप शुभेच्छा, तुझं नवीन क्लाउड किचन सुरू होते म्हटल्यावरती मला इंदोरी पदार्थ खायला भेटणार आणि माझे सगळे डोहाळे इंदोरी पदार्थांचे ते तूच पुरवायचे हं, असं म्हणत ती ईश्वरीकडे हट्ट करते. आणि ईश्वरी म्हणते, ताई जर तू नाही येऊ शकलीस ना तर मी तुला किचनमधनं बनवून आणून गरम गरम खाऊ घालेल, माझी जागा नवीन आता फिक्स झाली आहे. लगेचच अर्णव तिला म्हणतो, तू जागा फिक्स पण केली. त्यावेळेला ती म्हणते, पाटील नावाचा एक एजंट आहे, तो ना मला मदत करत आहे, त्याने जी जागा दाखवली ती मला खूप आवडली, खूप छान प्रशस्त मोठा हॉल आहे. ते ऐकून अर्णव म्हणतो, तुला आवडली ना? हो. मग ती म्हणते, आता लवकरात लवकर आम्ही तिथे किचन सुरू करू 2-4 दिवसात. हे ऐकल्यानंतर अर्णव म्हणतो, शुभ कार्य में देरी का, तुला काय मोठं शोरूम उघडायचं आहे का, तू 1-2 दिवसात का उद्याच का नाही खोलत आहे, एक दिवसाचं तर काम आहे. तेव्हा ती म्हणते, तिथे अजून खूप कामं बाकी आहे, पेंडिंग आहे. त्यावेळेला तो म्हणतो, तुला मदत करेल ना तो पाटील. पण ती म्हणते, तो फक्त मला जागा दाखवणार होता, मदत म्हणजे काय, तो काय माझं सगळंच काम थोडी करणार आहे. तर त्याला ती म्हणते असं थोडी असतं. मग अर्णव म्हणतो काळजी कशाला करते, सगळेजण तुला मदत करण्यासाठी आहे, तेव्हा तू उद्याच किचन खोल आणि उद्याच उद्घाटन ठेव. हे ऐकल्यानंतर ईश्वरीच्या डोक्यात तोच विचार येऊ लागतो. मग इकडे घरी राकेशला चहापाणी करताना दोघांच्या गप्पा होतात. ईश्वरी कुठे गेली म्हणून राकेश ईश्वरीच्या आईला विचारतो कुठे आहे, तेव्हा ती सांगण्याच्या आतच तिथे ईश्वरी बाहेर नाही येते. ईश्वरी आल्यानंतर ती सगळ्यांना एक गुड न्यूज देऊ लागते, सगळ्यांना पेढेही देते आणि गुड न्यूज काय आहे म्हणून तिची आई तिला विचारू लागते. तिच्या आईला मग ती सांगू लागते, आई मी ना उद्याच किचनची ओपनिंग ठेवली आहे, त्यामुळे आपल्याला आता खूप कामं करायची आहे. राकेशला ऐकल्यानंतर धक्काच बसला, मी तर मदत केली नाही, मग हिला कुणाकडनं एवढी मदत भेटली, कशी काय ही क्लाउड किचन खोलत आहे. मग त्याला पडलेला प्रश्न, त्याला होत असणारा संताप तो बोलून दाखवतो. तुला अर्णवने मदत केली का? अगं घोड्यावर चढवणारे आणि मदत करणारे ह्याच्यात फरक असायला हवा. हे ऐकल्यानंतर ती लगेचच म्हणते म्हणजे काय? मग तो म्हणतो म्हणजे काय म्हणजे, अगं कोणी फक्त कर म्हटलं म्हणजे लगेच करणं थोडी सोपं असतं. तिची आईही म्हणते अगं लगेचच कसं काय उद्याच्या उद्या सगळं होणार. त्यावेळेला ती म्हणते तू काही काळजी नको, माझी सगळी लिस्ट तयार आहे, आपण उद्या तिथे ओपनिंग करू शकतो, तू काळजीच करू नको. पण राकेश आता तिथे तेल मीठ घालू लागतो. तो म्हणतो कोणी म्हटलं म्हणून लगेच सरी आणि दोरी घ्यायची नसते आणि कुणाच्या मदतीशिवाय हे काम होणार नाही. एकटी कशी काय उद्याच्या उद्या तू किचन सेट करणार आणि ओपनिंग पण करणार, तुला ह्या सगळ्या आयडिया अर्णवने दिल्या का? त्यावेळेला ईश्वरी त्याला म्हणते तुला कसं कळलं, मी अर्णवकडे गेली होती, त्याने मला आयडिया दिली. मग आईकडे ती पाहू लागते. आई तर म्हणते मी नाही सांगितलं, पण राकेश म्हणतो विसरलात का तुम्ही, तुम्ही माझ्याशी चहा देताना गप्पा मारल्या तेव्हा तुम्हीच मला सांगितलं की ती अर्णवकडे गेली आहे, अर्णवनेच आयडिया दिली. आई म्हणते मला तर आठवत नाही मी असं काही बोलले होते, पण मी गडबडीत विसरले असेल, ठीक आहे जाऊ दे, बोलले असेल. तितक्यात ईश्वरीला फोन येतो पाटीलचा. पाटील सांगू लागतो मॅडम मी ना इकडे साईडवरती आलो आहे, पूर्ण हॉल साफसफाई करायला घेतला आहे, उद्याच तुम्ही सगळं तुमचा सेटअप इथे लावू शकतात. हे ऐकल्यानंतर तिला आश्चर्य वाटतं, तुम्हाला कोणी सांगितलं तिथे साफसफाई करायला? मग पाटील म्हणतो आमच्या सरांनी. मग तुमच्या सरांनी असं म्हटल्यानंतर ती थोडा विचार करते आणि परत म्हणते सर म्हणजे अहो ह्या हॉलचे मालक, ते ना खूप काळजी घेतात येणाऱ्या त्यांच्या कस्टमरची, त्याच्यामुळे तुम्हाला त्यांनी सगळं हॉल साफसफाई करून चकाचक सेट करून द्यायला सांगितलं आहे आणि साहेब आमचे खूप चांगले आहे असं म्हणत पाटील साहेबांचं कौतुक करतो. आणि तुम्ही टेन्शनच घेऊ नका, उद्या डायरेक्ट ओपनिंग करायला या तुम्ही, तुमची सगळी तयारी मी इथे करून ठेवतो. हे ऐकल्यानंतर लिस्ट द्या भांड्यांची, तेही त्यांनी सांगितलं. मग ती भांड्यांची लिस्ट पाटीलला टाकते, म्हणजे सगळं काही तिथे तयार राहील. उद्या फक्त आणि फक्त ईश्वरीन जायचं आणि तिथे ओपनिंगसाठी फीत कापायची, एवढंच काम पाटीलने ठेवलं आहे म्हटल्यानंतर सगळ्यांना खूप आनंद होतो. ही गोष्ट मात्र राकेशला खटकते. राकेशला काही पटत नसतं, पण ईश्वरी म्हणते, मी ठरवलं आहे माझं काम मी माझ्या स्वबळावर करणार, कुणाचीही तुमचीही मदत घेणार नाही, असं म्हणत ती तिच्या कामाला लागते. आई, बाबा कुठे असतील, ते येतील की नाही गं उद्या? पण तिची आई सांगते, बाबा येऊ शकणार नाही, त्यांच्या मित्राला अटॅक आला आहे, पण तुझ्या सगळ्या कामाला ते शुभेच्छा नक्की देतील, त्यामुळे त्यांचं टेन्शन घेऊ नको. इकडे राकेशचा संताप होत असतो, ह्या सगळं अर्णवने मुद्दाम केलं आहे, त्याचं ह्या मुलीत जीव अडकला आहे बहुतेक. घरी इकडे चर्चा चालू असते, सगळ्यात मोठी मीटिंग असते ती दिल्लीला आणि तिथे अर्णवला स्वतः जावं लागणार आणि अर्णव ती मीटिंग टाळू शकणार नाही म्हणून त्याला वाईट वाटत असतं. हे सगळं बोलणं राकेश ऐकून घेतो. म्हणजे उद्या सालेसाहेब काही कार्यक्रमाला नसणार, आपल्याला कार्यक्रमात मिरवता येणार, या गोष्टींनी त्याला खूप आनंद वाटत असतो. आणि अर्णवला वाईट वाटत असतं की तो त्या कार्यक्रमाला जाऊ शकत नाही. तितक्यात अंजली त्याला म्हणते, आपण ना ईश्वरीला सांगू का उद्या नको करू ते क्लाउड किचनचं ओपनिंग, नंतर कर. पण अर्णव म्हणतो नाही, प्रोफेशनल is first, आपण पर्सनल कारणांसाठी प्रोफेशनल गोष्टी एकत्र करायच्या नाही आणि तिचं यश तिला लवकरात लवकर मिळावं म्हणून तिला मी हे आयडिया दिली, त्याच्यामुळे तिची ओपनिंग उद्याच होणार, मी नसलो तरी, असं म्हणून तो निघून जातो. अंजलीला फार वाईट वाटतं. इकडे मात्र राकेश खूप खुश असतो. चला सालेसाहेब उद्या राहणार नाही तिथे, म्हणजे आपण आपल्या मनाचं मर्जीचं तिथे वागू शकतो, असं म्हणत उद्याच्या तयारीला लागायला हवं, छान कुर्ता वगैरे घालायला हवा म्हणून मनातले मनात खुश होत असतो. इकडे साईडवरती जाऊन भांडी वगैरे सगळं आलेली आहे, किचनचं सेटअप व्यवस्थित लागला आहे, हे पाहत काय काय बाकी आहे काम ते सगळं काही ईश्वरी पाहत असताना तिला एक कॉल येतो आईचा. अगं रात्र होत आली, अजून कशी आली नाही म्हणून आईला ती सांगू लागते, आई मी इथे आली आहे, सगळी साफसफाई पाटीलांनी एकदम छान केली, भांडेही आले, सगळा किचन सेट झाला आहे, उद्या पहाटे ना आपण एकदा पुन्हा येऊ आणि आपल्याला पूजेसाठी काय काय तयारी करायची ती इथे येऊन करू. आई म्हणते ठीक आहे, लवकरात लवकर घरी ये. हो येते म्हणत ती फोन ठेवते. तिला खरं तर खूप आनंद होतो. ती ना डोळे बंद करते, एक स्वप्न पाहू लागते उद्याचं. उद्या जेव्हा आपण ह्या किचनमध्ये येणार तेव्हा हे किचन किती छान असणार, इथे कशी रोषणाई लागलेली असणार, सगळं काही तिच्या डोळ्यापुढे लख लख दिसत असतं. स्वतःचं एवढं छान स्वीटचं दुकान, हे सगळं ती स्वप्नात पाहू लागते. तितक्यात तिथे अर्णव येतो. ईश्वरी म्हणून हाक मारू लागतो. मग ती भानावर येते. अरे मग ती ईश्वरी अर्णवला पाहते आणि अर्णवला पाहून तिला खरंच खूप आनंद होतो. सर तुम्ही आलात, या ना या म्हणत त्याचं ती स्वागत करते आणि त्याला सांगू लागते, हे सगळं काही जे घडत आहे ते फक्त तुमच्यामुळे. आज तुम्ही जर मला पाठिंबा दिला नसता आणि तुम्ही मला प्रोत्साहित केलं नसतं तर मी आज इंदोरला असते.
आणि तुमच्यामुळेच आज मी इतकं मोठं स्वप्न माझं पूर्ण करणार आहे, असंही ती म्हणते. तुमच्यामुळेच हे सगळं घडलं, तुम्हीच सगळ्या ह्या गोष्टीला कारणीभूत आहात. जे काही घडणार ते फक्त आणि फक्त तुमच्या पाठिंबामुळे, असं म्हणत अर्णवचं इतकं भरभरून कौतुक ती करत असते. आणि अर्णव तिला म्हणत असतो, एवढा कौतुक नको करू. त्यावेळेला ती म्हणते, असं का? तुम्ही जर कौतुकास्पद आहात तर तुमचं कौतुक व्हायलाच हवं ना. मग तो तिला सांगू लागतो, खरं तर उद्या मला यायला जमणार नाही, कारण उद्या माझी एक महत्त्वाची मीटिंग आहे, ती मला काही केला टाळता येत नाही आहे, त्यामुळे मला उद्या दिल्लीला जावं लागत आहे. हे ऐकल्यानंतर ईश्वरी म्हणते, माझ्याशी मजाक करताय ना तुम्ही? तुम्हाला मजाक करायला हीच वेळ मिळाली का? मला काही सांगू नका, उद्या तुम्हाला इथे थांबावंच लागेल. पण तो म्हणतो, मजाक नाही करते मी, खरंच सांगतोय, सिरियसली. मग ती म्हणते, नाही, तुम्ही माझ्याशी मजाकच करत आहात. त्यावेळेला तो तिला समजवत असतो, जरी मी इथं नसलो तरी माझ्या शुभेच्छा तुझ्यासोबत कायम राहणार, असं म्हणत त्याला ती हट्ट करत असते की नका, मी ना उद्या ठेवतच नाही, ज्या वेळेला तुम्ही असाल ना त्याच वेळेला मी ओपनिंग ठेवेल, आत्ताची उद्याची ओपनिंग मी कॅन्सलच करते, असं म्हणत ती हट्ट करते आणि अर्णव तिला समजवत असतो. इकडे लावण्या मात्र फार खुश असते. तिने केलेली प्लॅनिंग व्यवस्थित पार पडली. तिने मुद्दाम त्या क्लायंटला सांगितलं की उद्याच अर्णवशी भेटा आणि ती मीटिंग उद्या दिल्लीला होईल. जर ती मीटिंग केली नाही तर ती खूप मोठी नुकसान अर्णवला होऊ शकतं, त्यामुळे अर्णव ते टाळू शकणार नाही, त्याला ती मीटिंग करावीच लागेल. ही गोष्ट वल्लवीशी ती बोलत असताना वल्लवी म्हणते, वा, तू पण हुशार झालीस गं माझ्यासारखी. वाट पाहायची आणि वेळ आणि संधी दोन्ही आल्या की लगेच त्यांचा वापर करून घ्यायचा. आता पुढेही आपल्याला हीच युती नीती ठेवावी लागेल, म्हणजे आपण दोघेही जिंकू आणि अर्णव आपल्या मुठीत असेल. लावण्या म्हणते, मी एकही संधी सोडणार नाही त्याला माझ्यापासून दूर जाऊ देण्याची. त्याला मी असं बांधून ठेवेल ना की तो माझ्या मुठीतनं हलणारच नाही. दोघींची छान प्रकारे तिकडे प्लॅनिंग चालू असते. इकडे अर्णव गाडीमध्ये एक गिफ्ट ठेवलेलं असतं, ते गिफ्ट घेऊन येतो आणि तो ईश्वरीला देऊ करतो, कारण तो उद्या येऊ शकणार नाही म्हणून. पण तो उद्या ओपनिंग करायची हाही त्याचा हट्ट त्याने व्यवस्थित तिला समजून सांगितला. मग ती म्हणते, यात काय आहे? त्यावेळेला तो तिला म्हणतो, तू खोलून बघ. मग ती त्या बॉक्सला अलगद खोलते, त्यामध्ये तिला एक चावी दिसते, गोल्डन की. आता ही चावी का दिली म्हणून ती विचारू लागते. त्यावेळेला तो सांगतो, ही तुझ्या नशिबाची गोल्डन की, तुझं नशीब ह्या सोनेरी चावीने खोल आणि तुझं आयुष्य भरभरून जग, तुला खूप खूप शुभेच्छा, असं म्हणत तिला स्वप्न तो दाखवू लागतो. ती डोळे बंद करते. तो सांगतो, आज जरी एवढं एवढंच असलं तर उद्या स्वप्न मोठे बघायची ना, तू उद्या इतकं मोठं स्वप्न बघ की इतक्या मोठ्या स्वीटची तू मालकीण असणार, तुझ्याकडे कितीतरी काय काय असणार.
पुढील भागात आपल्याला हेही पाहायला मिळणार, गणूबाप्पाचं पूजन करून सगळेजण उद्या ओपनिंगला येतात आणि तिथे राकेश मात्र खूप खुश असतो. ईश्वरी शेजारी राहून तोही पूजा करतो, त्याला खूप आनंद वाटत असतो. दोघंजणं नमस्कार करत असतात. तितक्यात पाठीमागनं ईश्वरी अशी हाक मारत अर्णव छान फुलांचा गुच्छ घेऊन तिथे एंट्री करत असतो आणि इकडे मात्र सगळेजण खुश असतात, सर वापस आले, सर आलेत म्हणून. ईश्वरीला तर मात्र खूप आनंद होतो. राकेश भाऊ आपले तोंड लपवत इकडे तिकडे टेबलांमागे लपत फिरतात. अर्णव आतमध्ये जातो. इकडे राकेश दुसऱ्या रस्त्याने बाहेर पळतो. त्याला पळत असताना पाहिल्यानंतर तिथे राकेशला थांबवण्यासाठी अर्णव जातो, त्याच्या खांद्यावर हात ठेवतो. आता राकेशची आणि अर्णवची भेट होणार. आता येणारा मोठा ट्विस्ट आपल्याला पाहायला सगळ्यांना आवडणार. चला तर मग चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. आपण पुन्हा भेटू.
बाय.